तुमचं पीक चांगलं यायला लागलं, तुमचं माय बाप बापल्याकाचं नातं आणखीन घट्ट झालं का खराब झालं? वातावरण बिघडल्यानंतर का बरं शेंडाळा येते? कारण का बरं वातावरण खराब होतं हे बी समजून घ्या. वातावरण खराब नसेल तर सेटिंगच नाही होणार. कमी वापरलं तरी तीस टक्के वापरून तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट का भेटला? त्याचं एकच कारण आहे, तुमच्या पाण्यामध्ये आणि मातीमध्ये काय आहे? क्षार आहे.
क्षार आहे.
तुम्हाला हे कसं काय बुवा असं? तुम्ही ते म्हणले रासायनिक वापरू नका. तुमची गाय चांगली झाली, प्रत्येकाने गायांना मिल्क चार्जर वापरा, तुमचं शेण गोअमृत बनवा, चाऱ्याला एस एस एम वापरा, पौष्टिक चारा द्या, मस्त आनंदाने तुमचा दूध धंदा करा. टेन्शनमध्ये धंदा करायची काही गरज नाही. दूध व्यवसाय तुम्ही तिला जर मिनरल मिक्सचर आणि केमिकल खाऊ घातलं तर मग टेन्शन येणारच आहे. कारण जो पण तुम्ही चुकीच्या रस्त्याने जाणार आहे, जसं घरामध्ये पोरगं चुकीच्या रस्त्याने चाललं तर आई बापा टेन्शन देते, दररोज घरी आलं का टेन्शन, मग ते प्यायला लागतं. पोरगं पितं कधी? जेव्हा घरातले माणसं दररोज त्याला काय करतात, टॉर्चर करत राहते, तेव्हा ते काय करतं.
टॉर्चर.
पण त्याला हे कळत नाही का तू चुकीच्या मार्गाने चालला, तू चोऱ्या करतो, तू खोटं बोलतो, तू काम करत नाही वेळेवर, फुकटचं खातो, बरोबर की नाही? घरामध्ये लक्ष देत नाही, लग्न केलंय बायकोक लक्ष देत नाही, पोरं बी काय म्हातारा म्हातारीने सांभाळायचे का? जन्माला घालायचं कळतं याला, पोसच नाही कळत का? हां. आणि मग त्या परिस्थितीमध्ये घरातले माणसं टोचतात का चुकीचं काम करू नको, चुकीच्या लोकांबरोबर राहू नको, मग तो टोचून टोचून मग तो प्यायला लागतो. आलं लक्षामध्ये? तसं केमिकलमध्ये ही प्रकृती तुम्हाला टोचती. केमिकलमध्ये अपयश काय येतं? ही प्रकृती सांगती दहा वेळा तुम्हाला रोग देती, किडी देती. का सांगती? तुम्ही चुकीच्या रस्त्याने चालले म्हणून तुम्हाला सतत काय देती? अपयश देती, अपघात देती, रोग देती, आजार देती, घरामध्ये सुख नाही, घरामध्ये भांडणं आहे. बघा, ज्यांची केमिकलवरती खूप प्रगती आहे ना त्यांच्या घरात सारखे भांडणं आहे. बघा, ऑब्झर्वेशन करा, जसे वैदिकवर शेती पिकते ना त्यांच्या घरामध्ये प्रेम आहे सगळ्यांचे. बघा, तुमचं पीक चांगलं यायला लागलं, तुमचं माय बाप बापल्याकाचं नातं आणखीन घट्ट झालं का खराब झालं?
हो, नाही, चांगलं आहे.
आणि पीक खराब आल्यावर
तर मग चालू होतच माणूस नाही मग टाका.
औषध घेऊन ये. तोंड टाका टाकी.
हा तुला सांगितलं होतं ऐकत नाही तू माझं.
मी म्हणलं मी
आहे ना.
नाही, मी एवढे वर्ष काय असे उन्हाळी पानकाळी काय असेच खाली का
म्हणलं तो कोराजन मार.
नाही नाही.
म्हणताय ना तुम्ही?
म्हणतो ना.
ऐक नाही, माझे काय असेच पांढरे झाले का? हा, ऐकत नाही तू माझं, म्हणलं होतं ना तुला हे करू नको.
मी म्हणलं तो कोराजन मार.
<laughs>
हा यायला नसती.
चंद्र साक्षीला आहे बघा आज, आहे ना?
आहे ना गाणं चंद्र आहे साक्षीला.
हा, मग ही साक्ष वेगळी, पण ही साक्ष वेगळी आहे. ही आपल्याला प्रगतीची आणि आनंदाची साक्ष आहे.
साक्षी.
काय सांगाल सर्व शेतकऱ्यांना? तुम्ही काय सांगाल?
नाही, एस सी टी वैदिकच वापरलं पाहिजे प्रत्येकाने.
बोला बोला.
फक्त तीस टक्के वापरलं पाहिजे.
नाही नाही, शंभर टक्के.
तीस टक्केच का वापरलं?
नाही, म्हणजे अं,
सुरुवात होती त्यांची आता.
सुरुवातच होती ना आता.
आणि एक वर्ष झाला ना, आता कवर सुरुवात करा.
हा, नाही, आपण तरी पण बऱ्यापैकी वापरलं आपण. नंतर आपण हे पण दिलंय ना, R N P H drip water दिले. हा, ते एक एक पुढं दिलं, म्हणजे हे केलं ना, शिलाजी ट्रीटमेंट.
दिलं किती पुढे दिले? तू पुढच्या वेळेस आले का
शिलाजी ट्रीटमेंट केली.
हा.
थोडं थोडं कपाळाला पण लावून घ्या.
<laughs>
त्या त्या लागलं का? एक लक्षात घ्या, ड्रीपमधून सोडणं आणि बेसल डोसमध्ये टाकणं फरक काय?
हं.
पाणी स्वतः खराब आहे, बरोबर आहे. हजारो लिटर पाणी, त्या हजारो लिटर पाण्यामध्ये थोडंसं औषध गेलं तर ते पाण्याचा प्रभाव जास्त होईल का औषधाचा?
पाण्याचं.
पाण्याचा.
हा.
आज पाणी कसं आहे तुमचे? मी वरून पाहिले सगळे, ज्यावेळेस मी जातो ना इथून त्यावेळेस मी सगळे तळे पाहिले उन्हाळ्यामध्ये, सगळे पांढरे फटक पडले क्षार आहे.
क्षार क्षार होते.
क्षार.
वरून गेल्यावर सगळे तळे दिसा ना विमानातून, त्यावेळेस ते तळे पाहिले ना, म्हणलं हे लोक एवढे क्षार आणत्या कुठून? कुठून आणत्या तुम्ही?
पाण्यातूनच तयार होते.
हे पाण्यातून तर पाय किती लबाडे.
<laughs> क्षार
हा
तुमच्या कोणाच्या ते नांदूर मधमेश्वरून.
पाण्यातच असत. <laughs>
पाहिलं का आता? वॉटर सोल्युबल तुम्ही काय करताय? वॉटर सोल्युबल तुम्ही टाकतीच नाही, अजिबात टाकते नाही.
नाही टाकते ना बरेच लोक.
आता समजा ज्यांनी केमिकल वांगे केले ते वॉटर सोल्युबल देते नाही का?
देतात.
मग ते कुठे जाते काका? ते कुठे जाते?
ते क्षार म्हणूनच येते ना पाण्यात.
कुठे जाते?
जमिनीत जमिनीत जाते.
वॉटर सोल्युबल काय पाण्यात विरघळले ना ते, मग
हम्म.
हो.
ते कुठे गेले? पाण्यात गेले. तेच आहे क्षार.
जमिनीत, जमिनीतून पाणी. हम्म.
जेव्हापासून वॉटर सोल्युबल आले तेव्हापासून आमच्या जमिनीमध्ये मातीमध्ये काय आले? क्षार आले.
शाबास.
खरं की खोटं?
खरं.
त्याच्यामुळं दुसऱ्याकडे बोट करणं बंद करा. आमच्याकडे जे पाणी येतं ते क्षारपड आहे, त्या क्षारपड पाण्यामुळे आमची पिकं आणखीन खराब होतात. त्याच्यामुळे त्याला पाण्याचा शोक लागतो, पाण्याची जास्त गरज लागते, झाड सुकतं, त्याला खालून मुळकूज लागते, व्हायरस येतो त्याच्यामुळे. नंतर तुम्ही म्हणले जसं शेंडाळ येते. वातावरण बिघडल्यानंतर का बरं शेंडाळ येते? कारण वातावरण बदलल्यानंतर झाडाला लढायला ताकद लागते. वातावरण जर तसंच असेल तर झाडाला लढायला ताकद नाही. का बरं वातावरण खराब होतं हे बी समजून घ्या. वातावरण खराब नसेल तर सेटिंगच नाही होणार. माझं वाक्य लक्षात ठेवा. तुमच्या पिकाला जेव्हा मधून वातावरण खराब होतं तेव्हा ते पीक असं सक्षम होतं. हे तुम्ही ऑब्झर्वेशन करा. वातावरण खराब झालं लोकांची पिकं खराब होते आणि तुमचं आणखीन त्याच्याशी होतं. बघा तुम्ही ऑब्झर्वेशन करा.
हो, बरोबर.
हां, ताकद असेल तरचा विषय बरं का.
हम्म.
बेसल डोस जर भरपूर भरलेला असेल तर खराब वातावरणात तुमचं पीक आणखीन मजबूत होतं. तुमच्या मातीत जर ताकद असेल, बेसल डोस भरपूर भरून ठेवला असेल तर बिघडलेल्या वातावरणामध्ये तुमचं पीक आणखीन काय होतं? जोरदार.
झोम.
आणि जर कमजोर असेल माती आणि पीक कमजोर असेल तर बिघडलेल्या वातावरणामध्ये ते काय होतं? आणखीन रोगांना किडीला बळी पडतं.
बळी पडत.
एवढं याचं सोपं सूत्र आहे.
तर हे वांग आपण एवढा वेळ झालाय खाल्लंय, बरोबर आहे ना? किती झाला वेळ?
अर्धा तास.
अर्धा तास,
ए
एक.
पाऊण तास.
गॅरंटेड सव्वा तास झालाय, सव्वा तास. <laughs> आता हे वांग कसं पडायला पाहिजे? काळं पडायला पाहिजे.
हम्म.
हा.
हे कसं आहे अजून?
आहे तसं दिसत.
आहे की नाही? आहे, बरोबर आहे ना? म्हणजे याच्यामध्ये काय बॅलन्स आहे, बरोबर आहे की नाही? न्यूट्रिएंटचा काय बॅलन्स आहे, म्हणून पीक तुमचं हे टिकणार आहे, हे लगेच कळतं याच्यावरून.
बॅलन्स.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे क- हे बघा, फोडलंय तरी पण किती कडक आहे.
कडक आहे.
नाही तर फोडल्यावर तुम्ही दुसरं वांगं घ्यायला पचपचीत होतं. बघा तुम्ही पाणी नाही त्याच्यातून, काय निघतं? पाणी. हे वांगं तुम्ही दाबा, दाबा सुद्धा नाही, राईट? हा फरक आहे. तुम्ही बेसल डोस भरपूर टाका आणि शेती एकदम मस्त करा.
येतो.
ह्युमस गोल्ड तुमच्या भागात फार गरजेचं आहे.
हा.
आपण आता मला मकाला पाणी द्यायचं, आता सॉईल चार्जर पंपामधून सोडणार आहे मी असं पाच पाच.
ह्युमस गोल्डनी फायदा काय होईल? हां, मकाला पाणी द्यायचं ना तुम्हाला, तुम्ही सॉईल चार्जर सोडणार, तुम्ही त्याला द्या ना एस एस एम.
हो चालेल ना.
हां, एस एस एम द्या,
मक्याची हाईट आता डोक्याच्या लेवलची.
द्या ना, ते फुकून द्या फक्त मध्ये. एस एस एम एवढं सोपं आहे, त्यांनी तण सुद्धा कमी होतं. तुम्ही आता तुमच्या तणाचा अनुभव कसा आहे हे वापरल्यापासून?
हम्म. तणच कमी आहे ना.
हां का हो, तण कमी झालंय का?
हम्म.
हो, त्यांना आलेलेच नाही याच्यात.
एक खुरपणी केली फक्त.
फक्त
आलंच नाही.
एक खुरप.
एक एक
एका खुरपणीत तण काय झालं? गायब झालं.
गायब झालं.
नक्की हे कॅमेरे पाहून काका सांगायला बरं काहीतरी खोटं.
हो.
नाही नाही.
नाही नाही.
फॉर्म मध्ये आले तुम्ही पण.
<laughs> नाही नाही, एकाच खुरपणी केली.
खरं सांगा, खरंच खरं आहे का हे? एका
एकच खरं.
हम्म.
खुरपणीमध्ये तण गायब झालं आणि पीक एवढं मोठं झालं. आज तणावरती रोगावरती शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा खर्च आहे कीड, रोग आणि तण,
तर.
मकाला आम्ही औषध सुद्धा मारलं नाही त्यांना शिकत आम्हाला.
ह्या तीन. बरोबर आहे,
अजिबात नाही, मारलाच
मारलं नाही औषध,
बरोबर आहे.
नाही.
तुम्ही पण नाही मारलं,
नाही,
मारायचं नाही.
तुम्ही कीड आणि रोगीवर पण हा
आम्ही निर्णयच घेईल तेवढा निर्णयच घ्यायले, विषयच नाही घ्यायचा आता.
विषयच घ्यायचा नाही.
ते टिंजर वगैरे मारून मारून आहे ना जमीन अं, हे होऊ राहिल्या
एक तर आमचे खारं पाणी असे थोडे थोडे.
शारीरिक
तुमचे फवारे तसेही काही उपयोगाचे नाही. खाऱ्या पाण्यामध्ये कुठलंच औषध लागू होत नाही.
नाही.
त्याला पहिलं अमृतजल वापरायचं. तुम्ही अजून आणलं नसेल काय बघ
आणलेले वापरतो.
ते नाही आणलं वापरलं.
अमृत जल वापरतो.
वापरले,
हो.
हा.
टाळावं लागलं पाहिजे सर, खरंच वापरायला पाहिजे. म्हणजे खरंच कौतुक. अमृतजल शिवाय तुम्ही अजिबात एस सी टी वैदिक वापरायचं नाही. का बरं? तुम्ही मग सांगितले ते तुमचं पाणी तुम्हाला वरदान ठरणार, हे वाक्य लक्षात ठेवा. तुमचं पाणी तुम्हाला वरदान ठरणार. का बरं तुम्हाला एवढ्या कमी याच्यामध्ये एवढा भारी रिझल्ट भेटला? कमी वापरलं तरी तीस टक्के वापरून तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट का भेटला?
हम्म.
त्याचं एकच कारण आहे, तुमच्या पाण्यामध्ये आणि मातीमध्ये काय आहे? क्षार आहे.
क्षार आहे.
तुम्हाला हे कसं काय बुवा असं? तुम्ही ते म्हणले रासायनिक वापरू नका, तसं नाही. जमिनीमध्ये पडलेले मातीबरोबर एक जीव झालेले जे क्षार आहे ते क्षारांचं एस सी टी वैदिकमध्ये काय होतं? चिलेशन होतं. आणि ते काय होतात, ते पण ह्या खताबरोबर वापरले जातात. झाड उचलून उचलून घेतं. ज्या दिवशी ते क्षार संपतील तिथून पुढे तुम्हाला डोस थोडासा वाढवावा लागेल. कळलं का तुम्हाला? म्हणजे पण तुमचं पाणी त्या क्षार पडत राहणार आहे.
म्हणजे तुम्हाला थोडं जर अमृतजल वापरत राहिले आणि हे जर बेसल डोस तुम्ही वाढवले तर उलट त्या खाऱ्या पाण्याचा तुम्हाला काय होईल, फायदा होईल. जेव्हा ते पाण्याबरोबर जातं त्यावेळेस ते पंचमहाभूतामध्ये विलीन होतं. जसं म्हणतो नाही, अग्नी, जल, वायू, आकाश, बरोबर की नाही, पृथ्वी, हे जे पाच तत्व आहे ह्या तत्वांमध्ये कुठलीही गोष्ट जाऊ द्या, बघा वाऱ्यामध्ये कुठलीही गोष्ट जाऊ द्या, ती त्याच्यामध्ये सूक्ष्म कणांमध्ये विलीन होऊन जाते.
हम्म.
तुम्ही बघा हजारो लाखो लिटर पाणी धुक्याच्या रूपाने पसरतं, पसरतं का नाही? तुम्ही अग्नीमध्ये काही पण टाका, त्याची काय होते, राख होते, बरोबर. तुम्ही पाण्यामध्ये काही टाका, त्याचे पूर्ण काय होतं, विरघळून जातं. म्हणजे जरी प्लास्टिक असेल तरी पण ते काही वर्षांनी ते छिन्न छिन्न होऊन त्याचे फार पूर्ण जीवाणू त्याचे तुकडे करून टाकतात. वेळ लागतो फक्त, एवढाच फरक आहे, पण त्याला संपूर्ण टाकतात ते.
वेळ
तसं तुम्ही हे लक्षात ठेवायचं की पाण्यामध्ये असलेले क्षार आहे ते तुमच्या जमिनीमध्ये खत म्हणून वापर होता. ज्यांच्या भागात हे क्षार नाही आहे त्यांना बेसल डोस थोडा जास्त टाकावा लागेल, लक्षामध्ये.
लागतो. हम्म.
त्याच्यामुळे तुम्ही बेसल डोस जास्त टाकला आणि अमृतजल रेग्युलर वापरलं, तुमचं पाणी तुम्हाला काय ठरणार, वरदान.
वरदान. प्रत्येक फवारणीला समजा
प्रत्येक फळ
हो, अमृतजल वापरायचंच नाही.
कांद्यावरची.
बघा किती खर्च आहे, एक रुपया लिटरचा खर्च आहे. किती?
एक
एक रुपया. एक रुपया लिटरला खर्च केल्याने जर तुमचं औषध जर शंभर टक्के वापरलं जाणार असेल तर किती फायदा त्याचा. आज लोक म्हणतात मिल्क चार्जर महाग आहे, बरोबर आहे.
हो.
चारा महाग आहे का मिल्क चार्जर महाग आहे?
चारा मग.
चारा
चारा, खाद्य, आणि हे जर पसरत नाही तर मग ते केवढ्याच जातं ते. तसंच तसा भरडा येतो गाईच्या मागं,
हे तीनशे रुपये किलोच पडत, पण मग मला अनुभव येऊ राहिले आता.
बरोबर आहे की नाही? म्हणजे हे जर खाऊ घातलं तर तुम्हाला सगळं तुमचं खाद्य चारा सगळा गाईच्या अंगी लागणार आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला अंगी लागू द्यायचं नसेल तर मग चालू तुमचं. तुम्ही जर एस एस एम वापरून जर मका केली, एस एस एम आणि एच जी वापरून, तर तुमचे फायदे काय काय? पहिली गोष्ट कीड पडत नाही, दुसरी गोष्ट तण कमी होतं. दोन तीन वर्ष सलग वापरलं तर तण होणारच नाही, होणारच नाही, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुमची मका जी आहे किंवा जे काही करतो तुम्ही ते डबल होतं. किती?
डबल.
म्हणजे पहिलं जे तुमचं टर्न निघत होतं चारा, ते तुम्हाला डायरेक्ट डबल निघणार.
हम्म, हम्म. डबल निघणार.
तुमचा दांडच जाड होणार एवढा. पत्ती डबल झाली म्हणजेच काय झाली, दांड सुद्धा काय होणार, हा तुमचं ते ताट जाड होणार.
हम्म. आता आम्ही घास टाकतानाच अं, कृषी अमृत टाकेले.
कृषी अमृतमची काय
त्याच्यामध्ये एस एस एम वापरा ना. एस एस एम कृषी अमृतचा फायदा काय, त्याला आहे. एस एस एम काय चिवडा आहे. तुम्ही जर नुसतं एस कृषी अमृत टाकलं तर तुम्हाला फक्त वाढ भेटेल, पण एस एस एम टाकलं तर कस भेटेल.
त्याच्यात R N P H mix केलं, खारी खोबरं.
हा मग मग ते विषय संपला. मग आर एम पी एस जर वापरलं तर तो राजाच म्हणायचा मग. हा गाय पाहायला जायची नाही, फक्त धुवायला जायची. हा हा टेन्शनच नाही काही. तुम्ही जर एवढं जर त्या व्यवसाय बघायला लागले, पर सगळं खर्च करायला लागले, तर तुमचं दूध व्यवसाय म्हणजे बडे आरामसे. पण आरामसे केल्यावर मग माजून जाऊ आपण. त्याच्यामुळे चालू आहे तुमचं थोडंसं स्ट्रगल पाहिजे ना. <laughs>
बेसल डोस वगैरे भरलाय आपण त्याच्यावरती.
हां हां
अं, पण तीन तीन चार तीन तीन किलोने आपण
हा, तीन तीन किलो आणि आर एम पी एच भरलं
अरे वा, छान.
अरे
ठेवलं.
कसं काय डेव्हलपमेंट वगैरे?
डेव्हलपमेंट चांगलं आहे असं, म्हणजे खांदे एवढं असं पूर्ण.
अच्छा, म्हणजे तुम्हाला जो बदल काय वाटतो तुम्हाला काडीमध्ये, पानामध्ये, ग्रोथमध्ये?
आम्ही त्याला थोडं शेंडे वगैरे छाटलं होतं. नाही ना, बदल बदल आहे.
बर
आम्ही पहिले पण दहा वर्ष डाळिंबाचा बाग केला होता, पण नंतर मध्यंतरी केल्यामुळे तीन नाही आहे, बदल आहे.
बर आता कसं वाटतंय ते बदल तुम्हाला चांगले वाटतंय? धरायचं कधी आहे?
आता फेब्रुवारीमध्ये आता
ओके, मग त्याला ताण दिला तुम्ही आता?
तानावर आता सोडलं एक आठ दहा दिवसापूर्वी.
सोडलं तानावर. तानावर सोडलेलं असताना त्याला इन्स्टंट चार्जर वगैरे आहे ना, त्याचे थोडेसे स्प्रे घ्या, सॉईल चार्जरचे वगैरे
हं, हं.
हम्म.
प्लेन, आणि त्याच्यामध्ये वाटल्यास तुम्हाला क्रॉपचे पण स्प्रे घ्या, जेणेकरून त्याची काडी काय होईल, मजबूत होईल.
हम्म.
आलं लक्षामध्ये? फुलं वगैरे आली तर खुडून टाका.
सर फुलं लय निघते हो.
फुलं लय निघू राहिले
माझ्या बागाला पण मी जवळजवळ एकवीस हजार रुपये गेले बायांना, बायांना दोनदा तोडायला.
कशाला?
आता पण आहे तशी.
मग तुम्ही धरून टाका ना.
मग आपल्याला फेब्रुवारीमध्ये धरायचं आहे ना.
का पण हे केमिकलमध्ये असतं हो सगळं, ते त्याच वेळेस धरा तरच ते टिकल, मग ते पावसात खराब होईल.
नाही तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
तुमचा जर बाग फुलं देतोय, तुम्ही पानगळ करून धरा.
हा फुलं देतो.
तुम्ही एकवीस हजार फुलं काढायला नेली म्हणजे आता काय खेळ बा,
त्याला फळच द्यायचं आहे आणि हे काढून टाकू राहिले.
लोकांना येत नाही.
लय फुलं सर, लय या वर्षी लय.
नाही, ते शेंड्याला वगैरे येतात ना पुढं.
आता शंभर
तसं नाही,
तसं नाही,
बॅगा बघा सर.
तुम्ही पानगळ केलेली मग शेंड्याला जाणार ना तो.
ते छाटणी कर, पानगळ करायची डायरेक्ट छाटणी धरून
पानगळ केली का तुमचं तर काय कशाला येईल.
शेंड्याला.
एक तुम्हाला एक सांगतो बघा, फुल हे जे आहे ना डाळिंबाचं, हे शेंड्यालाच येत असतं, सगळ्या जगात शेंड्यालाच येतं.
आतमध्ये
ते ह्या ज्या सवयी लावल्या ना मध्ये आणायच्या, त्या आपल्याला इथे आणल्या लोकांनी, इथे लावल्या सवयी. आता हे फुल काय होतं, हे फळ आलं की बाग काय होते, वाकतो खाली आणि वरून काय पडती, सावली पडती.
वागतो.
हे लोक काय करतात, खोडाला फळायला लावता आणि वरतून त्याला झाकायला लावता परत.
हा <laughs>
कळलं का तुम्हाला?
बरोबर.
फळ छाटणी बी करायला लावता.
कागद टाकून.
तर ह्या सगळ्या पद्धती हळूहळू बदलू, एकदम सगळं बदललं तर कुणी यायचं नाही आपल्याजवळ. म्हणून आम्ही काय म्हणतो, हा करा पानगळ.
आता नंतर आपण ज्यावेळेस आता फेब्रुवारीमध्ये धरणार आहे त्यावेळेला परत बेसल डोस टाकावा लागेल आपल्याला.
हां हां हो बरोबर.
आता जसं टाकलं.
बेसल डोस चार टाकायची, पहिला रेस्टमध्ये, दुसरा धरताना, तिसरा सेटिंग झाल्यावर आणि चौथा साईजच्या वेळेस.
हम्म.
त्याच्यापैकी तुम्ही एक बेसल डोस स्किप करू शकता आणि तिथं शिलाजीत देऊ शकता किंवा एस
हम्म.
हो
एस एम पण देऊ शकता असं.
सॉईल चार्जर पण वापरलो होतं आपण, ड्रिंचिंग करून वापरलं बरंच पाच हा
हो अच्छा, तुम्ही समाधानी आहे ना? ओके, पुढे प्रवास चालू ठेवा. हां, बिंदास बिंदास राहा, बिंदास राहा.
नाही आता
तुम्हाला याच्याबरोबर एक सम सगळ्यात मोठा फायदा काय माहिती का, तेल येणार नाही, रोग येणार नाही, किडी येणार नाही. चालेल ना तुम्हाला?
हम्म, बरोबर.
चालेल ना पण तुम्हाला नक्की नाही आलं चालेल का?
चालेल ना,
आलाच नाही पाहिजे, त्याला नाही आला पाहिजे, किडा नाही आली पाहिजे.
येणारच नाही तसं.
हा, पण मग नाही आता काकांसारखं नको शोधायला त्यांनी.
नाही ना.
आला
म्हणजे आता पण आहे ना, म्हणजे ब- आता फुल जर निघलं ना तर ते आठ दहा दिवसात लगेच सेट होऊन गाठच होते त्याची, गळ नाही आली.
हां पहा बरं, तर काय आता खाते पिते घरचं आहे ते
ऑटोमॅटिक माशा नसल्या तरी होते ते.
आणि झाड पण तसं आहे, आता मनगटासारखे झाले ते एक वर्षात खाली ना त्याच्या.
झालंय ना, मग काय जशी त्याची तब्येत होती तशी तुमची बी सुधारेल मग.
हम्म,
<laughs> अरे बाप, मस्त. चला अभिनंदन. तुमचं काय नाव?
पवार, अनिल पवार, अं, निर्मळ पिंपरी.
पवार. पवार काय गाव तुमचं?
तुमचं नाव, पत्ता सगळे सांगा, नंबर सांगा.
जालिंदर एकनाथ राशिंकर, राहणार धनगरवाडी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव सदोतीस एक्क्याण्णव झिरो सात.
शंभर टक्के वापरा.
हो हो.
विलास गोरक्षनाथ गाडवे, पंच्याण्णव सत्तावीस एकवीस साठ एकाहत्तर.
ओके, अजून कोणाला?
आपली शॉप गणेशनगर फाट्याला आहे.
हां, कुठे?
गणेशनगर फाटा.
गणेशनगर फाटा, एक रुखे.
एक होरके.
अच्छा, व्हेरी गुड. चला, सगळ्यांचं अभिनंदन. तुमचं सर्वांचा शेतीमधला भविष्यकाळ उज्ज्वल आहे, ते तुमच्या हातात आहे आता किती किती मोठा करायचं. सगळे मंत्र मी तुम्हाला सांगितले, त्या मंत्रांचा वापर तुम्ही सर्वांनी करा.
दिले. ओके, धन्यवाद सर, धन्यवाद सर.
अभिनंदन, धन्यवाद, thank you.
आजपर्यंत मी केमिकलवरच, रासायनिक खतावरच सगळी शेती करीत होतो, पण सर
जे मी बोललो केमिकल बद्दल ते खरं आहे का काही अतिशयोक्ती केली काही?
अतिशयोक्ती नाही, पण सरांनी जे सांगितलं केमिकल रासायनिक शेतीनं जे तुमचे शे मातीचे जे नाश होऊ राहिला आणि आता जे एस सी दैविक वैदिक याने शेती करायचं मी ठरवलेलं आहे.
बरोबर आहे. एस टी वैदिक हा ठरवलंय तुम्ही.
हा,
काय आज तुम्हाला नवीन काय वाटलं की हे खरं सरांचं व पटतंय बा?
यांचं पीक पाहिलं आणि ह्या पिकामध्ये आता वांग आम्ही शक्यतो हे पालेभाज्या हे करीत नाही, आमचे भुसार पिकं गहू, मका, कांदे असे पिकं राहत्या.
बर, हा, बर,
तर म्हणजे कोणाच्या प्लॉटवर गेल्यानंतर काय होतं, शेंडाळी आणि वातावरण, मी तुम्हाला म्हटलो वातावरण एक सारखं एक महिन्यापासून ढगाळलेलं वातावरण आहे, आभाळ आलेलं आहे.
रोग, बरोबर. कांद्याला जर वातावरण बिघडलं तर काय होतं?
हा, तर हे शेंडाळायचं याच्यात काही दिसलंच नाही कुठंच, एक म्हणजे कुठं असं पाहिलं आल्या तेव्हा म्हणजे उजेड होता पूर्ण, हे प्रकाश याच्यात निदर्शनात, म्हणजे शेंडाळीचा कुठंच प्रादुर्भाव.
कांदे, हा, बरोबर आहे. तुम्ही बराच वेळ फिरले असेल पहिले आले तेव्हा, तुम्हाला थोडंसं वाटलं असेल काय कारण असेल बुवा,
हा, कारण की म्हणजे वातावरण इतकं हे असून सुद्धा एकदम छान पद्धतीनं मेंटेन झाला त्यांचा प्लॉट. म्हणजे एक एक अनुभव आला का शेतकरी, हा
म्हणजे असं पण असू शकतं बुवा. हा हा
खूप म्हणजे तुम्ही मार्गदर्शन केलं, धन्यवाद.
बोला.
कांद्याचा प्लॉट आहे ना, पेरेल कांदे, धुई पडली होती ना मध्ये तरी तरी गेलो नाही पाहायला.
हा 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 बर,
जायचं ते काहीच नाही होणार नाही त्याला.
राम सर सांभाळतील.
राम भरोसे.
<laughs>
मी आहे ना ज्यावेळेस यांना म्हणत होतो कृषी अमृत तुम्ही मकाला वापरावा, हे मला म्हणायचे तुम्हाला ते दुकानदाराकडून काही कमिशन आहे का आम्हाला, तुम्ही तीनदा तीनदा सांगता बा ते वापरा म्हणून.
बरोबर आहे, खरं खरं बरोबर आहे. काय झालंय बघा, केमिकल मध्ये जर शेतकरी जर प्रचार करत असेल तर तो शंभर टक्के त्याला काहीतरी कमिशन मिळत असतं तेव्हाच करतो, त्याशिवाय तो स्वतःहून तर कधी करीतच नाही. बरोबर आहे की नाही? त्याला काहीतरी पर्सेंटेज मिळणार असेल तेव्हाच तो करतो.
बरोबर आहे. अहो साहेब, आमच्या शेजारी एक जणांनी अशोक अण्णाचे दहा गुंठे वांग होतं, ते शे गेलं का शेंडाळी शेंडाळी खायापुरते सुद्धा मोडून टाकले वांगे त्यांनी,
लोक म्हणते ते येड्यांच्या नादात लागले.
पण वांग भेटलं नाही,
वांग भेटलं नाही शेजारी.
वांग नाही भेटलं.
काय मला तुम्ही जगात
हा, म्हणजे.
काय म्हणता तुम्ही?
काय मला.
खरंय, वस्तुस्थिती आहे ते बोलताय ते.
खरंय.
दहा गुंठे जर खायला वागा नाही भेटलं मग ते त्याचा करून उपयोग काय सांगा
हा,
ही अशीच परिस्थिती आहे. कारण
म्हणजे प्रत्येक शेंडा ते पूर्ण शेंड्याला पूर्ण आळी ते
ती आळी काय सांगू राहिली का हे वांग एवढं विषारी आहे, याला एवढं केमिकल वापरलेलं आहे की हे खाण्याच्या लायकीचं नाही, हे मीच संपून टाकते सगळं.
बरोबर आहे.
आलं लक्षामध्ये? ती आळी उलट त्या भल्यासाठी आली,
आणि आज हे पाहिल्यानंतर म्हणजे एक शेती अशा पद्धतीने होऊ शकते बघ असं विश्वास बसला शेतीवर.
होऊ शकते, विश्वास वाटला,
म्हणजे हा ना, एक सुद्धा म्हणजे कुठं शेंडाळीच प्रादुर्भाव नाही यांची.
असं बी असू शकतं बुवा. किती?
साहेब मला आता आठ एकर शेती, मी पाच एकराला पूर्ण एस I T वैदिक वापरलेलं आहे.
हा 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 बर,
आता पुढच्या तीन एकराला परत ते हा नाही नाही आता नाही, आता नाही नाही आता बस जमीन नापीक होऊन जाईल ना हो.
सुरू करायचंय. थोडं राहू दे ना केमिकलवर, थोडं राहू दे.
त्यांना ऐका ना, त्यांना हे समजायला मला दोन वर्ष गेले तेव्हा ते कुठं आता वापरायला लागले.
पुढच्या पोरांना खायला काय ठेवायचं?
तुम्ही दोन वर्ष अरे माणूस लयच हे मला ते तुम्ही
दोन वर्ष त्यांना समजायला गेले.
ऍक्टिव्ह आहे ते.
ते तुम्ही त्या काळामध्ये जर असते ना, म्हणजे स्वातंत्र्याच्या काळामध्ये जन्माला आले असतील ना, तर शंभर टक्के क्रांतिकारी असतील.
चळवळ घडवली असते त्यांची.
तसं नाही पण मग
चळवळीच माणूस आहे.
नाही नाही त्यांना डायरेक्ट सांगा तुम्ही तुम्ही बिंदास वापरा.
नाही नाही सर बरं का, सागर भाऊ नाही ना आम्हाला लय वेळ मार्गदर्शन
नाही, बरेच
प्रबोधन केलं.
केलं, लय
शेतकरी जोडले सर.
लय
वा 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 वा,
प्रबोधन केलं आमच्या मध्ये.
शेतकरी जोडले सर मी, लय
आणि आम्हाला
अभिनंदन अभिनंदन.
शेतकरी जोडले सर.
ते खामगावला कार्यक्रम होता ना, ते
येस,
त्यांना त्यांना चला म्हणलं तुम्ही.
तेच घेऊन आले होते आम्हाला.
तुम्ही घेऊन आले
हा,
हो, हेच घेऊन आले ते आम्हाला.
बघा सत्याचा.
आणि आम्हाला जर काही फवारणी वगैरे किंमत राहिली तर आम्ही त्याला फोन करत असतो.
हा,
त्यांना कमी पण फोन मला जादा येते.
चला, thank you. बच्चे कंपनी.